नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, पाना गँग शिवाच्या घरी येते. वंदी बाई आजीला सांगते की शिवा कुठे सापडत नाहीये, आता काय करायचं. आणि तेवढ्यातच तिथे सीताई आणि कीर्ती येतात पोलिसांना घेऊन. कीर्ती बोलते, आता तुम्हाला काहीच करायची गरज नाहीये, आता जे काही करतील ना ते पोलीसच करतील. आणि सीताईंना बघून वंदीला खूप मोठा धक्का बसतो. वंदी बोलते, सीताई अहो हे काय, तुम्ही पोलिसांना आमच्या घरी का घेऊन आलाय? तेव्हा कीर्ती बोलते, मी सांगते, आज माझ्या भावाचं लग्न होतं पण नाही झालं, कारण लग्न होण्यासाठी तिथे आशूच नाहीये, त्याला कुणीतरी किडनॅप केलंय. जरा स्पष्टच बोलते, मला असं वाटतंय तुमच्या शिवानेच त्याला किडनॅप केलंय. पाना गँग बोलते, काय शिवा? आमच्या शिवा असं कधीच करणार नाही. तेव्हा वंदी बोलते, हो ना, आमचा आमच्या शिवावर पूर्ण विश्वास आहे, ती असला घाणेरडा प्रकार कधीच करणार नाही. तेव्हा सीताई बोलते, वंदनाताई मला माफ करा, मला माझ्या मुलासाठी हे करावंच लागणार आहे. तेवढ्यातच कीर्ती बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही या घराची झडती घ्या, मला शंभर टक्के खात्री आहे ती शिवाना आतमध्येच असणार आहे, आतमध्ये लपून बसली असणार आहे. पोलीस आता आतमध्ये शिरतात आणि अख्ख्या घराची झडती घेऊ लागतात, पण त्या पोलिसांना घरात काहीच सापडत नाही. ते बोलतात, कीर्ती मॅडम घरात काहीच नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, तुम्ही एक काम करा, या सगळ्यांना अटक करा, मला तर शंभर टक्के खात्री आहे ही सगळी लोकांना शिवाच्या प्लॅनमध्ये सामील असणार आहेत. ह्यांना माहिती आहे की त्या शिवाने आपल्या आशूला कुठे किडनॅप केलंय, पण कोणी सांगायला तयार नाहीये. तुम्ही या सगळ्या लोकांना अटक करा, जेलमध्ये टाका, चांगलंच झोडून काढा, मग कसे पोपटासारखे बोलतील. आणि हे सगळं ऐकून तर पाना गँगला काय करावं काहीच कळत नसतं. स्टेफनी आता हळूच बाहेर येतो आणि संपदाला फोन करतो आणि बोलतो, संपदा अगं तुमची सीता आणि कीर्ती दोघेही ते शिवाच्या घरी आलेत पोलिसांना घेऊन, पोलीस शिवाच्या घरची झडती घेत आहेत, अगं हे फार चुकीचं आहे आणि आम्हाला सुद्धा चौकशीसाठी घेऊन जायला सांगते. तेव्हा संपदा बोलते, काय काकू आणि कीर्तिताई तिकडे आलात? हे बघ तू टेन्शन घेऊ नकोस, तू फक्त वंदना काकू आणि बाई आजींची काळजी घे, मी इकडे काय करायचं ते बघते. असं म्हणत असती फोन कट करते आणि घडलेला सगळा प्रकार भाऊ आणि लक्ष्मणला सांगते. ती बोलते, भाऊ अहो तुम्हाला माहिती आहे का, सीताई आणि कीर्तिताई दोघेही शिवाच्या घरी गेलेत आणि तिकडे जाऊन त्यांना त्रास देत आहेत, बिचारा आपल्या शिवावरती आळ घेतायत. आणि हे ऐकून तर भाऊंचं डोकंच फिरतं. ते बोलतात, लक्ष्मण आत्ताच्या आत्ता त्या सीताला आणि कीर्तीला कॉल कर आणि त्यांना म्हणाव मी त्यांना अर्जंटली इकडे बोलावून घेतलंय, त्यांना सांग ताबडतोब इकडे निघून या, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसणार आहे. बाई आजी आणि वंदनाताईंना जर जरा सुद्धा त्रास झाला ना तर याद राखा. लक्ष्मण त्या दोघींना फोन करतो आणि पुन्हा हॉलमध्ये बोलावून घेतो, लग्न मंडपात बोलावून घेतो. पण परत येताना मात्र सीता आणि कीर्तीच फक्त नसतात, त्यांच्याबरोबर वंदी, बाई आजी आणि दिव्या सुद्धा असतात. बाई आजी आता भाऊंच्या समोर हात जोडते आणि बोलते, भाऊ आमच्यावरती विश्वास ठेवा, आम्ही असलं काय बी नाही केलेलं आणि आमचे शिवा सुद्धा असं काहीच करणार नाही, ती आशूला कधीच किडनॅप करणार नाही. तेव्हा भाऊ बोलतात, बाई आजी तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, माझा शिवावरती पूर्ण विश्वास आहे. आणि सीता, तू हे सगळं करायची तुला काय गरज होती? तुला जरा तरी अक्कल आहे की नाही? तेव्हा सीताई बोलते, माझी अक्कल काढायची नाही, इथे माझ्या मुलाचा प्रश्न आहे, तो गायब झालाय आणि आजवर तिने जे काही केलं ना त्यावरून मी सांगू शकते तिनेच आपल्या आशूला किडनॅप केलं असणार आहे. आणि तुम्ही विसरलात का हो, तिच्या सख्ख्या काकाने आपल्या आशूला किडनॅप केलं होतं. हो, तिचा काका आपल्या आशूच्या जीवावरती उठला होता आणि तुम्ही ही गोष्ट इतक्या लवकर कसे काही विसरू शकता हेच मला काही कळत नाहीये. आणि ही मंडळी सुद्धा तशीच आहे, या वस्तीतल्या लोकांची मेंटॅलिटीच तशी असते. तेवढ्यातच नेहा म्हणते, मला असं वाटतंय या सगळ्यामध्ये शिवा किंवा तिच्या घरच्यांचा हात नसणार आहे. तेव्हा कीर्ती बोलते, नेहा तू प्लीज या सगळ्यामध्ये काही एक बोलू नकोस, तुला माहीत नाहीये ही लोकं कशी आहेत. तेवढ्यातच भाऊ जोरातच ओरडतात, बास करा, भांडू नका, शांत बसा. आणि अशा प्रकारे आता सगळीच मंडळी शांत बसते. थोड्या वेळाने ही दिव्या कीर्तीला साईडला बोलवते आणि तिला धमकावू लागते आणि बोलते, ए कीर्ती, तू आम्हाला इकडे का घेऊन आली आहेस? तेव्हा कीर्ती बोलते, जोवर माझा भाऊ सापडत नाही ना तोवर मी कोणाला सोडणार नाही, आणि एक लक्षात ठेव, तुझं सत्य अजून कोणालाच कळालेलं नाहीये. तेव्हा दिव्या बोलते, हो का, आता मला धमकी देतेस? पण एक लक्षात ठेव, तुझंही सत्य मी सगळ्यांना सांगू शकते. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेव, ज्यावेळेस माझं सत्य सगळ्यांच्या समोर येईल ना त्याच वेळी मी तुझे सुद्धा पोलखोल करेन. माझ्या लग्नाच्या वेळेस तू जे काही केलं होतंस ना चंदनला हाताशी घेऊन, ते सगळं मी भाऊंना सांगेन. त्यामुळे माझ्याशी गेम करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि हे सत्य जर तुझ्या सीताई आणि तुझ्या भाऊंच्या समोर आलं ना तर ते तर तुला समोर उभं सुद्धा करून घेणार नाहीत. त्यामुळे तर जे करायचंय ना ते विचार करून कर. असं बोलून ती तिकडून निघून जाते. असं बोलून ही दिव्या तिकडून निघून जाते. पण या कीर्तीला तिचा इतका राग येत असतो की काही सांगायलाच नको. तेव्हा सुहास बोलतो, कीर्ती आता या दिव्यावरती चिडून काहीच उपयोग नाही, आता आपल्याला पुढे काय करायचं याचा विचार करायला हवा. तेव्हा कीर्ती बोलते, सुहास एक काम कर, त्या भाड्याच्या गुंडांना फोन कर, कारण हे सत्य जर त्या दोघांना कळालं असेल तर हे सत्य सुद्धा त्या दोघांच्या सोबत संपलंच पाहिजे. आपल्याला काही एक करून त्या दोघांना मारावंच लागेल. सुहास बोलतो, कीर्ती अगं हे काय बोलतेस तू? कीर्ती बोलते, सॉरी, आता आपल्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाहीये. चंदन आणि शिवा या दोघांनाही आपल्याला जीवानिशी मारावंच लागेल. इकडे आता ही शिवा वस्तीत फिरत असते आणि तेवढ्यातच वस्तीतला एक माणूस तिला स्वतःच्या घरी घेऊन येतो आणि बोलतो, शिवा चुकून सुद्धा तुझ्या घरी जाऊ नकोस, तिकडे पोलीस आहेत. माझ्या घरी पोलीस काय करतायत? तेव्हा तो माणूस बोलतो, तुला माहित नाहीये का आशू किडनॅप झालाय आणि सीताई त्या पोलिसांना तुमच्या घरी घेऊन आली होती, कारण त्यांना असं वाटतं की आशूला तू किडनॅप केलायस. तेव्हा शिवा बोलते, काय आशू किडनॅप? पण मला माहितीये हे कोणी केलंय. आणि आजचा भाग इथे संपतो. तर पुढील तीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, कीर्ती सुहास काही गुंडांना बोलावून घेतात आणि त्यांना बोलतात की तुम्हाला या मुलीला आणि या मुलाला म्हणजे शिवानी चंदनला गायब करायचंय आणि त्यांना सरळ टपकायचंय, मारून टाकायचंय. तेव्हा ते गुंड बोलतात, मॅडम तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आम्हाला फक्त हवे तितके पैसे द्या आणि आमचं कोणतंच काम फेल जात नाही, त्यामुळे ही दोघं कायमची वर गेली म्हणून समजा. असं म्हणत असते शिवा चंदन दोघांनाही किडनॅप करतात आणि त्यांच्या गोडांवरती घेऊन येतात. तिथे आल्यानंतर चंदन आणि शिवाला शुद्ध येते. चंदन बोलतो, शिवा अगं ही कोण माणसं आहेत आणि आपल्याला इथे का घेऊन आली आहेत? तेव्हा शिवा बोलते, मला सगळं कळून चुकलंय, हे कोणाचं काम आहे, हे त्या कीर्तीचं काम आहे, आता या कीर्तीला आम्ही सोडत नाही. असं म्हणत असते त्या गुंडांची धू धू धुलाई करू लागते. पण तेवढ्यातच त्यातला एक गुंड शिवाला गोळी मारतो. गोळी लावल्यामुळे शिवा बेशुद्ध होते, खाली पडते. चंदन जाम घाबरतो, पण तेवढ्यातच तिथे आशू येणार आहे, शिवाला वाचवणार आहे. तेव्हा आता पुढे काय काय घडतं ते बघणं रंजक ठरेल.